आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक येथील हिंदू मुस्लिम बांधवांच्या ऐक्याचं प्रतीक असलेलं देवस्थान म्हणजे आश्विनाथ देवस्थान. श्रावण महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनासाठी या गडावर येत असतात. अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्याच्या सरहद्दीवर हे देवस्थान आहे. हा यात्रोत्सव पालखी, काठी मिरवणूक, संदल, उरूस अशा माध्यमातून अतिशय उत्साहात लाखो भाविकांच्या साक्षीनं पार पडलाय. हिंदू मुस्लिम बांधवांचं ऐक्य जपणारा यात्रोत्सव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून ह्या यात्रेकडे पाहिलं जातं. यात्रोत्सवात पावसानं देखील हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंद पाहायला मिळाला, तर व्यावसायिक नाराज झाले. हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत ज्याच्या त्याच्या पारंपरिक पद्धतीनं रीतिरिवाजाप्रमाणे हा यात्रोत्सव साजरा केलाय. यात्रोत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून मोठा बंदोबस्त ठेवला गेला.
पारेगाव यात्रा उत्सवानिमित्त मोठ्या संख्येने आज भाविक जमा झालेले आहेत आणि परंपरागत पद्धतीने हा उत्सव साजरा होत आहे. या निमित्त आपण जे तालुका पोलीस स्टेशन आहे, त्याचबरोबर संगमनेर डिव्हिजन तसेच अहिल्यानगर इथून सुद्धा आपण बंदोबस्ताची अतिरिक्त कुमक मागवलेली आहे आणि काल रात्रीपासून आपला बंदोबस्त इथे तैनात आहे आणि सकाळपासून भाविकांची गर्दी आहे आणि योग्यरित्या सर्व भाविक दर्शन घेऊन आपापल्या ठिकाणी रवाना होत आहेत. तसेच जे यात्रेनिमित्त दुकाने थाटलेली आहेत त्यांचे सुद्धा योग्य नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे आणि सर्व दुकाने शिस्तबद्ध पद्धतीने आपापल्या जागी नेहमीप्रमाणे उभी आहेत आणि या यात्रेचा आनंद सर्व भाविक पंचक्रोशीमधले घेत आहेत.
सालाबादप्रमाणे आशापीर बाबा देवस्थानाची ही यात्रा आहे. यावर्षी पण अगदी आनंदात आपल्याशी साजरी झालेली आहे. त्यामध्ये हिंदू मुस्लिम दोन्ही समाजाच्या वतीने अगदी सलोख्याचं वातावरण असलं. दोन्ही हिंदू मुस्लिम समाजाने वेगवेगळ्या पद्धती त्यांच्या त्यांच्या समाजाच्या पद्धतीने योग्य ती पूजा अर्चा केली. त्यामध्ये खूप सर्व जी काही विधी आहे तो व्यवस्थितपणे केलेला आहे. त्यामध्ये कुठलीही अडचण आली नाही. त्यामुळे आणि व्यवस्था विशेष करून आमच्या डेप्युटी साहेबांनी त्यांची पहिलीच यात्रा आणि त्याचप्रमाणे पी आय साहेबांची पण ही साळुंके साहेबांची पहिलीच यात्रा, त्यांनी खूप सुंदर असं नियोजन केलं आणि आम्हाला मदत केली, त्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक आभारी आहे. त्याचप्रमाणे पारेगाव ग्रामस्थांचे विशेषतः आभारी आहेत, त्यांनी पण आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलंय.
दरवर्षी प्रमाणे श्रावण महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी हिंदू मुस्लिम समाजाचं ऐक्याचं प्रतीक असं अश्विनाथ देवस्थान हे प्रसिद्ध आहे. भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनासाठी येतात. त्यांचा नवस जो काय आहे वर्षभराचा तो या ठिकाणी तन मन धनाने त्या ठिकाणी अर्पण करतात. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने व्यवस्थित अगदी या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे. काल दुपारपासूनच पोलीस प्रशासन या ठिकाणी हजर आहे. त्यानंतर जी काही व्यवस्था शासनामार्फत केली जाते ती या ठिकाणी केलेली आहे आणि यात्रा उत्सव अतिशय उत्साहात या ठिकाणी गावकरी परिसरातील नागरिक मोठ्या उत्साहात साजरा करीत आहे. काल संध्याकाळी इथं पारेगावमध्ये दारुगोळा आतिषबाजी झालेली आहे. आज ऑर्केस्ट्रा आहे. पारेगाव बुद्रुक येथे अप्सरा जल्लोष अप्सरांचा हा ऑर्केस्ट्रा या ठिकाणी आहे आणि उद्या जंगी कुस्त्यांचं आयोजन ग्रामस्थांनी केलेलं आहे. सर्वांचं सहकार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला लाभलेलं आहे. मी पोलीस प्रशासनाचे तसेच शासकीय कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि आतापर्यंत जी यात्रा सुरळीत पार पडली तशीच यापुढेही पार पडावी अशी सर्वांना विनंती करतो. इथं मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव एकत्र आले आहेत. अगदी अगदी दोन्ही समाज या ठिकाणी उत्साहात यात्रेत उत्साहात भाग घेत आहेत. मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि त्यांना वरुण राजाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अतिशय शांततेत उत्साहात अशी यात्रा या ठिकाणी होत आहे. आमच्या अश्विनाथ देवस्थानचे ट्रस्टचे अध्यक्ष अयाजभाई यांनी या ठिकाणी अगदी बारकाईने या ठिकाणी व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून व्यवस्थित या ठिकाणी यात्रेचं कामकाज चालू आहे. सुरळीत यात्रा पार पडत आहे. सर्वांनी आनंदात सहभागी व्हावं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. आतापर्यंत जशी यात्रा शांततेत पार पडली.
पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं यात्रोत्सव अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक काढत महाआरती करत पार पडलाय. या निमित्तानं पारेगाव बुद्रुक गावात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. Dattatray Gholap, C news Marathi, Paregaon.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.